आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही व्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा दिवाळी काळा दिवाळीचं काही करायचं त्यांनी दोन लाखाचे फटाके फोडले पाच हजारात उडवून टाकलं शेतकऱ्याला संबंधच नाही शेतकऱ्याची हीळ मात्र यांना खदर नाही कुठल्याही प्रकारची पण त्यांना एक सूत्र माहीत आहे का धर्म आणि जातीच्या राजकारणात शेतकरी हा फार छोटा करून टाकतो जूर असेल कामगार असेल त्याच्यामुळं सरकार मला वाटत नाही दखल घेईल किंवा जे काही करेल ते फार पुरेसं करेल असं काही वाटत नाही दुष्काळ पडल्यानंतर कर्जमाफी करू असं म्हणणारे देवेंद्रजी आता मार्चपर्यंत वेळा असं म्हणतात किती बनवा बनली आहे म्हणजे कोणत्या व्यापाराजवळ ते किती दिवस राहिले ते पाहा लागत एवढा बनवा बनवी तर बनी आहे करत नाही सगळ्यात लबाळ एवढा लबाळ बोलणारा मुख्यमंत्री मी आयुष्यात नाही आता काय म्हटलं त्यांनी जर सोयाबीनचं खरेदी केंद्र सुरू झालं नाही तर तुम्ही व्यापार आले आम्ही भावापेक्षा कमी भावात माल विकू नका म्हणजे कसं काय इकडे खरेदी केंद्र सुरू नाही आणि हमी भावापेक्षा कमी भावात व्या व्यापाऱ्याला माल विकू नका व्यापारी घ्यायला तयार नाही का उरलेलं धान्य भाजपाच्या कार्यालयात म्हणून आहे तेवढी लबाडी आहे आणि मग ही हे जे पद्धत आहे ना आता त्यांनी सांगितलं निसर का निसर्ग सा शेतीकडे जावं लागेल म्हणजे आमचा पेशंट आता सलाईनमध्ये आहे अतिदक्षतामध्ये आहे हे म्हणते योगासन करा हे काय प्रकार आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेने बोलतो आपली भूमिका काय असणार निवडणुकीचा सध्या आम्ही काही विचार केला नाही आत्ता फक्त डोक्यात आंदोलन आहे आणि त्या आंदोलनाशिवाय आमच्या डोक्यातून जेतपर्यंत कर्जमुक्ती होत नाही हमीभावावर विषय होत नाही वीस टक्के बोनस देणार होते मका ज्वारी बाजरी तूर मूग कापूस हे सगळ्यांवर वीस टक्के कुठे गेलं इथं हमीभावच भेटले नाही वीस टक्के बोनस सोळा बाजूचं एम पी भावांतर योजना देतं तुमचं इकडे तेलंगणा पाच हजार रुपये पर हेक्टरी देतं सगळ्या पिकाला सगळ्या पिकाले पाच हजार एकरी दुष्काळ पळो नसो चांगले पीक येऊ काही हो। ते तेलंगणा सरकार देऊ शकते तुम्ही का देऊ शकत नाही तुमची मानसिकताच नाही तुम्ही शहराकडे जेवढं लक्ष देताना त्याच्या पाच पंचवीस टक्केसुद्धा तुम्ही गावाकडे लक्ष देत नाही आणि ते हुशार माणसाकडे लक्ष देतं शेतकरी हा जातीपातीत गुंडावून ठेवायचा आणि शहराकडे लक्ष ठेवायचं इकडे जातीत भांडणं लावायचे आणि शहरं मात्र व्यवस्थित करून ठेवायचे अशी एक व्यवस्था त्या सुरजागडचा प्रकल्प तिथलं लोखंड इकडे रत्नागिरीत पाठवायचं आहे म्हणून शक्तीपीठाची निर्मिती आहे म्हणजे सुरगा सुरजागड पासून गोंदिया गोंदियापासून श्रमुन श्रमुनपासून मग शक्तीपीठ म्हणजे त्या सुरजागड गडच्या गटची कंपनी जी आहे लोखंड जिथं निर्माण होतं त्याचा शेअर जर आम्ही जर तीन चार वर्ष अगोदर पाहिला तर फक्त सहा रुपये होता आता पंधराशे कसा झाला इसकी मली बघत आहे सगळा जाऊ तिथं खाऊ त्याच्याशिवाय काही करायचं नाही आहे मग काल दोन दिवसापूर्वी महिला डॉक्टर आत्महत्या केली महिलांच्या म्हणजे दैव काय चांगलं आहे का मुख्यमंत्र्याकडेच गृहमंत्री गृह खात असताना अशा प्रकारच्या घटना नागपुरात होत अंकुश कुठे राहिला यांना फक्त था। काय होतंय मला था। आम्हाला दुर्दैवानं असं म्हणावं लागतं का या राज्यातला मुख्यमंत्री हा जनतेचा नाही तो फक्त भाजपाचा आहे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला राहिलेला आहे आणि त्याच्यामुळं ही परिस्थिती जी आज आहे एका महिलेला अशा पद्धतीनं जीव जात असत अशा पद्धतीनं अत्याचार होत असत तर कमसे कम नही राजीनामा तर माफी तर मागा तेवढी तर ठेवा ना तुम्ही मागणी हां हो शेतकऱ्यांसाठी दीडशे तुम्ही आत्ता मेळावे घेतले आणि आता त्याची सांगता पंढरपूरमध्ये केली तुम्ही आता आंदोलनाला बसता की काय असणार आता दीडशे अठ्ठावीसला आम्ही सगळे सत्तावीसला मी ट्रॅक्टर घेऊन निघणार एक हजार ट्रॅक्टर आमच्या अमरावती जिल्ह्यातले जमा होते सगळ्यांनी वर्गणी गिरगणी करून आता ते ट्रॅक्टरनं आम्ही बेलोऱ्याहून सत्तावीस तारखेला सकाळी नऊ वाजता निघू वर्धेला मुक्काम करून वर्धेतून मग नागपूरला अठ्ठावीसला जाऊ मला वाटतं एक ते दीड लाख शेतकरी यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे आता नाही आले तर प्रश्न नाही आले तर फारच चांगलं आणि नाही आले तरी आम्ही लढूच जादा आहे तो गांधीगिरीचे कम आहे तो फिर भगतसिंगगिरीचे मग तेच सांगितलं का सरकारचा भ्रम असा आहे का बच्चूकडू महादेवरावजी असन कोणी पण किती काही बोलले तर गणित जातीमध्ये आणि धर्माला काय होतंय आय लो मोहम्मद आणि आय लो महादेव इतक्या याच्यात आम्ही पेटून जातो इथं बोलल्यानं पेटतात लोक आणि शेतकरी मेल्यावरही पेटत नाही हे दुःख आहे ना या देशात जाती आणि धर्मापुरतं आणून ठेवलेली गोष्ट त्याच्यामुळं गरीब कामगार असेल शेतकरी असेल मजूर असेल याचा आवाज कुठे राहिला कोण आवाज कोण बनणार तुम्ही सांगा आज चौदाशे रुपये पंधराशे रुपयानं जर मका विकायची वेळ येतं आणि इथं एक आंदोलनही होत नसेल कोणी त्याबद्दल कोणी बोलायला तयार नसेल शेतकरी स्वतः रस्त्यावर यायला तयार होत नसेल तर विशेष संपला आहे म्हणजे हमी भावाची लढाई किंवा कर्जमुक्तीची लढाई लई दूरची आहे पण शेतकरी जिवंत आहे याची लढाई पहिले लढावं लागेल अशी अवस्था आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांना पूरग्रस्तांना दिवाळीपूर्वी सगळ्यांच्या नाही प्रश्न कसा आहे पाच ते सात हजार दिले सतरा हजार कबूल केले आताच मला भैया साहेबांनी सांगितलं का केले कबूल सतरा हजार आले खात्यावर पाच हजार सात हजार हे लबाडीचं लक्षण आहे ना का होतंय पैसा नाही आहे असं म्हणत असाल तर साडेसात लाख कोटीच्या बजेटमध्ये आज आठ महिने झाले आर्थिक वर्षाला आठ महिन्यामध्ये पंच्याहत्तर टक्के बजेट तुमच्या खिशात आलं का नाही आलं साडेतीन अडीच लाख कोटी गेले तुमचे कर्मचारी अधिकारी डीप्युटी सीच्यामध्ये गेले उरलेले जे पैसे आहे पंचेचाळीस हजार कोटी गेले तुमच्या लाडक्या बहिणीले ते एक खट्टे लागत नाही मार्चपर्यंत खर्च करावं लागतो बाकीचे पैसे गेले कुठं ते सांगा ना तुम्ही तुम्ही पैसे नाही आहे म्हणता ना बजेट कोरोनापेक्षा बेकार अवस्था आहे कोरोनात एवढी अवस्था बेकार नव्हती मग तुम्ही पैसे बजेट मांडलं तुम्ही सगळं इन्कमिंग आणि आउटगोईंग सगळं तुम्ही काढलेलं आहे किती पैसे येणार कसे येणार काय करणार याचं आर्थिक बजेट तुम्हीच मांडलं आहे आणि तुम्ही म्हणता पैसे नाही आहे सगळं मी सांगतो आहे आता तुम्ही जर अंदरची बातमी सांगतोय माझ्यावर पुरावे नाही पण वस्तुस्थिती अशी आहे काही जर आम्ही बयानं घेतले तर ठेकेदाराचे बिलं सुद्धा पैसे द्यावं लागतं त्याच्याशिवाय पैसे निघत नाही पैशाची चणचण पुऱ्या राज्यामध्ये फैलवायची बाकीचे लोक भांडणारच नाही व्यवस्थित कार्यक्रम आर्थिक नाही आहे काय कुठला उद्योग बंद पडलाय तुम्ही पैसा येणारा कमी झाला का नाही झालाय पैसे कसे कमी आहे तुमच्याजवळ साडेसात लाख कोटीच्या बजेटमध्ये तुम्ही अजून मार्च आणि तुम्ही म्हणता पैसे नाही आहे तुम्ही फेल्युअर हो आहे सोडून द्या सत्ता